नमस्कार, Raigad Bhumi News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना तालुका प्रमुख माननीय श्री रुपेश बिंदासभाई ठोंबरे यांच्या वाढदिवसानिमित्त रायगड जिल्हा परिषद शाळा उसरली बुद्रुक येथे शाळेच्या मैदानात वृक्ष लागवड करण्यात आले. त्याप्रसंगी कार्यक्रमाला नेरे धुंदे विभाग उपप्रमुख श्री अनिल निंबाळकर, शाखा प्रमुख सुधीर मालुसरे, उपशाखा प्रमुख जयेश डांगरकर, माजी सरपंच नितीन काटावले, माजी उपसरपंच सरिता निंबाळकर, स्कूल कमिटी चित्रा डांगरकर, मुख्याध्यापक पाटील गुरुजी, शिक्षक राठोड गुरुजी, प्रशांत निंबाळकर, साईनाथ दळवी, राज डांगरकर, अजय डांगरकर, सीताराम डांगरकर, नरेश बेडेकर, अकलाक तसेच विद्यार्थी, ग्रामस्थ व महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.
आहे. आज उसरली शाळा आहे, रायगड जिल्हा परिषद उसरली शाळा येथे वृक्षारोपण करण्यात आलं. पर्यावरणाचा ऱ्हास होत चाललेला आहे आणि त्यामुळे उष्णता भरपूर प्रमाणात वाढत आहे आणि त्याच्यावर उत्तम उपाय म्हणजे पर्यावरणाचं रक्षण करणं. त्यासाठी झाडं लावणं गरजेचं आहे, कारण झाडच आपल्याला जीवनदान देतात. ऑक्सिजन आपल्याला झाडांकडून मिळतो आणि त्या ऑक्सिजनावर आपली श्वासोच्छ्वास क्रिया चालू असते. आणि म्हणूनच या उसरली गावातील ग्रा ग्रामस्थांनी, महिला मंडळ आणि तरुण मंडळ यांनी शाळेसाठी आणि वृक्षारोपण करण्यासाठी हातभार लावलेला आहे. आणि हा एक मोलाचा संदेश आहे, कारण झाडे लावा, झाडे जगवा आणि त्याचं पर्यावरणाचं रक्षण करा, जेणेकरून आपल्याला जीवन जगणं सोयीचं होईल, वातावरणात थोडा बदल होईल. धन्यवाद.
पहिल्या सर्वप्रथम मी महिला मंडळाचे आभार मानतो. एवढा पाऊस असताना सुद्धा इथे महिला मंडळ आल्याबद्दल त्यांचे पहिले आभार मानतो. आज अठ्ठावीस जून भाई ठोंबरे, पनवेल तालुका प्रमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आपण वृक्षारोपणचा कार्यक्रम केलेला आहे. त्यानिमित्ताने मुख्याध्यापक पाटील सर तसे राठोड सरांचा मी अभिनंदन करतो. इथे शाखा प्रमुख सुधीर मालुसरे, उपशाखा शाखा प्रमुख जयंत डांगरकर, माजी सरपंच, इतर सर्व सदस्य, तशा इथे कमिटीचे अध्यक्ष चित्रा चित्राताई डांगरकर यांचा आभार मानतो. एवढे एवढं माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन बातमीसाठी रायगड भूमी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा.